Hi guys, good morning. तर आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन आणि विसर्जनाची तयारी चालू आहे. तर ते तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. त्यापूर्वी तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपली आरतीची वेळ झालेली आहे, तर आरतीसाठी आपण जाणार आहोत. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हा सारखा सारखा नुसता रडत असते. काय रे? ए बोला. हा, तर इकडे फोटोग्राफी चालू आहे. माझ्या ह्याच्यात तर 10 जास्त फोटो काढले. आता तिकडे दुसरा मोबाईल भरीत घेतले. पूर्ण दिवस फोटो फोटो नुसते. इकडे काय चालू आहे? वेणी याचा काय भलतंच असतं नुसतं.
त्याच्या लवकर जाऊ.
तर आता आरतीची वेळ झालेली आहे, तर आपण आरती करणार आहोत. याने तर बुकची वाट लावली पूर्ण.
तर आरती झालेली आहे. आता सजावट तुम्हाला दाखवतो मी. पाऊस पण भरपूर आहे, पाण्याने तर पूर्ण वाट लावून ठेवले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
टक्कर बघ मोरया.
मोरया.
तर विसर्जनाची वेळ चालू झालेली आहे. गणपती बाप्पाला मखरातून रवाना करताना.
विसर्जनाची काय? हा, एक मिनिट, एक मिनिट.
हिला हिला काढ, हिला काढ, हिला काढ. ए बाबा, ही इकडे
नाही राहत. भेटला ना? गौरी माते की
जय.
ते बोलता त्याला माहिती रे,
दादा मी बी नाव विचारलं.
त्याला बोलावलं होता.
यो काय ना गौरीला नाही घेतला.
गौरी मागे
ए, यो धागा बारका आहे.
काय झालं दादा तुम्ही? एक गाठ लावून तुझी बत्त लागतो.
नाही दे, काय नाही दे ना धागा दे.
तो बा तिथं, बा तिथं बा.
दोन्ही हातांना फुला बांधतात, त्यावेळी बनवले त्यांनाच माहीत नाही की बनवले त्या.
आता बरा.
झारा आणल्यात बोलते डोक्याला बाशिंग बांधा.
वारी वारी वारी.
वारी.
वारी वारी बोलतात. भाई तुम्ही काय खत घेतले?
बाप्पा कर तिथं.
देव बाप्पा कर, देव बाप्पा कर.
आरती होईल का?
देव बाप्पा कर.
आपणच लेलेला आहे.
नाही गवता आरती.
गणपती बाप्पाची सवारी बघू शकता मित्रांनो. तर आलेला आहे आता एक बाप्पा आलेला आहे.
हे गौर मध्ये ठेवा भाऊ चेन.
गणपती बाप्पाची सवारी बघू शकता तुम्ही, एकदम थाटामाटात.
ए जे टकरे बघ रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी
लवकर या.
डायरेक्ट डायरेक्ट
ये आता एक वरती ये.
जा आतमध्ये अमर. ए, मधोमध जाऊ मधोमध.
गौरी माते की
मित्रांनो बघू शकता तुम्ही.
जय
जय गौरी मोरया,
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरी माते की.
मोरया मोरया. बाहेर जेल तर बाहेर जेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बरोबर पकडले का?
जर सोरा.
इकडे इकडे इकडे.
गणपती बाप्पा.
नाही नाही, पाय दाबून
आम्हाला एक जाऊ थांबशाल गुरुवारी धावताय तुम्ही दोघं.
कणशावरती झाड बघा.
या आणि चल.
हा, हे चालेल, पहिले वरती बघा.
या काय हे दिली तुला तर ते तुला थांबा जरा, तुझी चप्पल भेटते.
काय नाही, चल काय नाही.
बाबा थांबा 2 मिनिट.
ऋतिक.
गावातील फुल स्टाफना विनंती असेल की या सोहळ्याचा आपण व्हिडिओग्राफी करायची आहे, कारण आपल्या गाड्या खूप मोठ्या आहे आणि या व्हिडिओ नंतर आपल्याला गाड्या तिकडे जायचं आहे.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
तर मंडळी, फायनली आपलं विसर्जन झालेलं आहे.
झालेला आहे, आता आम्ही घरी चालले आहोत.
तर फायनली मंडळी घरी आलेलो आहोत आपण. तर आता बघू शकता सर्व खाली खाली दिसतंय. तर आज होता शेवटचा दिवस. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.